नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हिंदू संस्कृतीमध्ये मंगळसूत्राला फार महत्त्व दिलेले आहे. स्त्रिया दररोज सर्व दागिने वापरत नसल्या तरी मंगळसूत्र आवर्जून घालतात, कारण मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण आहे. अनेक जणींना फॅन्सी वाटी मंगळसूत्र आवडते, तर अनेक जणींना मॉडर्न स्टायलिश चेन पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करायला आवडते. डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी, साडीवरती किंवा ड्रेसवरती जर तुम्ही असे ब्युटिफुल आणि लाईट वेट मंगळसूत्र घातलात तर तितक्या स्मार्ट, यंग आणि एलिगंट दिसाल. सध्या इतर ज्वेलरीप्रमाणे मंगळसूत्रामध्ये भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. सध्या सोन्याचे भाव खूप वाढलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला सोन्याचे मंगळसूत्र बनवून घेणे शक्य नसते, तर त्यांच्यासाठी गोल्ड प्लेटेड म्हणजे 1 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र अगदी परवडणारे असते. खास प्रसंगी किंवा सणावारांना लाईट वेट आणि फॅन्सी मंगळसूत्र साडीवरतीही किंवा ड्रेसवरतीही खूपच सुंदर दिसतात. अतिशय सुंदर आणि युनिक डिझाईन्स आहेत. लीफ डिझाईन्स आहे, पॅन्डेंट डिझाईन्स आहे, त्यामध्ये स्टोन आहेत. अतिशय सुंदर असे नाजूक वाटी मंगळसूत्र आहे. तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल मंगळसूत्र नक्कीच आवडतील. जर तुम्हाला सुद्धा हे मंगळसूत्र आवडले असेल तर तुम्ही फ्लिपकार्ट, मीशो किंवा अमेझॉनवरून असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र तुमच्यासाठी मागवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा.